जा रहे हैं कई लोग गए भी है कोर्ट में इस बारे में चुनाव आयोग के कुछ सदस्यों ने भी कहा था वो एफिडेविट बनाने के लिए एफिडेविट से उत्तर देने के लिए कहा था राहुल गांधी को वो भी नहीं दिया गया हमने और... भी कितने एफिडेविट दिए जब हमारी पार्टी तोड़ी गई गलत तरीके से हमने तो करोड़ों एफिडेविट दिए हमारे कहाँ न्याय मिला हमें उसके बाद हम कोर्ट में अभी लड़ाई है तारीख पे तारीख चल रही है कोर्ट में कहा कुछ हुआ है हमारी तो लड़ाई चल रही है अभी हमारी भी चल रही है और शिवसेना की भी चल रही है हमने एफिडेविट भी दिए हैं इलेक्शन कमीशन भी गए कोर्ट भी गए तारीख पे तारीख चले जा रही है और एक अपने अभी में कहा कि दोंड के है राहुल उन्होंने आपको सहकार्य कर जब दंगल जैसी सिचुएशन पर क्रिएट हुई थी सही है। क्या आपका उस टाइम उसके साथ कॉन्वर्जेशन हुआ था और उनका भी क्या कहना था उसमें शांति और अमन चाहते हैं हम कोई भी हमारा सांसद मैं हूँ लेकिन हमारे जो विधायक है हमेशा मुझे लगता है इलेक्शन में लड़ाई होनी चाहिए लेकिन पाँच साल विधायक से रिश्ता रखना चाहिए क्योंकि बहुत बार ऐसा होता है कि हमारे निर्वाचन क्षेत्र में बहुत बार बाहर से कुछ लोग आते हैं गड़बड़ करते हैं तो विधायक से अगर बात रखें तो एक सशक्त लोकतंत्र में हमेशा एक दूसरे से विचार और कुछ ना कुछ अतार विचार होना ही चाहिए और मैं तह दिल से राहुल कुल जी के आभारी हूँ कि उस वक्त में हम सब ने पार्टी और हमारे जो विचार है वो अलग छोड़ के दौड़ के लिए हम साथ साथ वो उस उस इश्यू के लिए हम सब अमन और शांती जाते इट्स वेरी अनफॉर्चुनेट वॉट इज हॅपंड आय थिंक दर बी अडक्वयरी अँड वेन वी गो टू हॅव डिस दी वी आज फॉर डिस्कशन टू द होम मिनिस्ट्री वन इज गोइंग टू बी दुसईड इन हरियाा अँड सेकंड इज दिस बिग क्रिमिनल इशू विच इज हॅपंड इन पुना वेअर अ बिग ड्रग रॅकेटर हॅज मेड अ फेक पासपोर्ट अँड हॅज फ्लेट फ्रॉम इंडिया आय थिंक इट्स अ व्हेरी वेरी सिरियस इशू इट्स अ इशू ऑफ नॅशनल सिक्युरिटी सो आय थिंक दीज आर टू मेजर इशूज दॅट वी विल आस्क दबल होम मिनिस्टर ऑफ इंडिया टू इंटरव्हिन आहे पोलिसांना आतापर्यंत निलेश भाई असू देत आंदेकर टोळी असू देत किंवा बाकीचे सगळे घेतलेला आहे आणि आरोप केलेले बघा कॉपी करून पास करणं आणि कष्ट करून पास करणं ह्याच्यात खूप अंतर असतं आणि एका लोकशाहीमध्ये दुसरं काहीच नाही बोलायला त्यांना माझी विनम्र विनंती आहे भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या मोठ्या नेतृत्वाला की ना खाऊंगा ना खाने दूंगा पारदर्शक कारभार आज मला जड अंतकरणाने म्हणावं लागतंय की आमच्यावर तेव्हा जे आरोप प्रत्यारोप झाले त्याचं पुढे काय झालं अकरा वर्ष तुम्ही सत्तेत आहात आज पुन्हा हे सगळ्यात भ्रष्टाचारी म्हणून पुण्याची ओळख आहे याला जबाबदार कोण आहे अकरा वर्षात तुमचीच सत्ता आहे ना मग भारतीय जनता पक्ष जबाब दो की भ्रष्टाचार मुक्त भारत तुम्ही करणार होता मग आमचं पुन्हा सगळ्यात भ्रष्टाचारी झालं कसं त्याची जबाबदारी कोण घेणार भारतीय जनता पक्षाला घ्यावी लागेल नाई राष्ट्रवादी नाईक सुप्रिया सुळे मी ची स्वतः ट्विट केलं ग्रुपवरती मला मी स्वतः आज ट्विट केलेलं आहे माझ्या काकी भारती काकी यांचं निधन झालं आणि त्याच्यामुळे पूर्ण संपूर्ण पवार फॅमिली यावेळी दिवाळी साजरी करणार नाही यावर्षी कॅन्टीन मध्ये झालेली होती आमदारांनी बॉक्सिंग केलेली मिळालं त्याला बॉक्सिंग नाही म्हणत निकृष्ट दर्जा हाना दर्जी म्हणतात त्याला बॉक्सिंग नाही म्हणत बॉक्सिंग रिंग मध्ये होत असत मारा मारे रस्त्यावर होत असतात बहुत अंतर येतो त्याच्यामध्ये अन्न औषध प्रशासनानं आता कॅन्टीनला क्लीन चिट दिलेली आहे जे आमदारांनी हनामारी केली की निकृष्ट जेवण भेटत नाही निकृष्ट दर्जात जेवण भेटत चांगले जेवण भेटत नाही म्हणून क्लीन चिट दिली तर क्लीन चिट चिटकडे कसं पाहता कॅन्टीन मला असं वाटतं साडे अकरा वाजता माननीय मुख्यमंत्री येणार आहेत हे सगळ्या प्रश्नाची उत्तरं ते देऊ शकतात कारण का ते मायबाप सरकार आहेत राज्याचे मुख्यमंत्री आहेत तर हे सगळे इश्यूज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यायचे असतात आम्ही तर विरोधात आहोत तुम्ही म्हणला किरण रिजिजू सारखे चांगले माणसं कोण चांगलं वाटतं तुम्हाला मा? मला केंद्र सरकारचा सांगू शकते महाराष्ट्र सरकारचा विचार करायला विचार करून थोडासा उभार करायला एखादं नाव एखादा चांगला मंत्री आहे का असेल ना असेल पण केंद्र सरकारचा मी डेटा ट्रिवन तुम्हाला माहिती देऊ शकतो महाराष्ट्र सरकारचं विचार करून सांगते तुम्हाला काल महाविकास सगळे नेते एकत्र आले राज ठाकरे एका व्यासपीठावरती भेटले भाजपचे नेते प्रवीण दरेकर असं म्हणाले की पावसाळ्यामध्ये जसं भेडू बाहेर पडतं तसं निवडणुका आली की आता नेते बाहेर पडायला काल जे नेते एका व्यासपीठावरती एकत्र आले ते सगळे भाजपच्या दिवारी लागले असं म्हणायचं का दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्षाने खूप सुसंस्कृत पक्ष होता त्याची भाषा त्याच्याबरोबर विरोधकांचा मान सन्मान तो लोकशाही पद्धतीने केला जायचा ही नवीन भाषा जी भारतीय जनता पक्षात आली आहे ती मला अस्वस्थ करते कारण का मी भारतीय जनता पक्षाला एक अतिशय सुसंस्कृत पक्ष म्हणून बघत होतो मला आदर्श म्हणून अरुण जेटली साहेब अटलजी साहेब किंवा सुषमाजी यांना आम्ही नेता मानलेला आहे प्रेशर झाली त्यावरती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की हे सातत्यानं रडत असतात महानगरपालिकेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुती जाईल पुढच्या काळामध्ये त्यांना काही कायदे दाखवला होतील की बघा हे आम्ही आधीच सांगितलं होतं विजय महायुतीचा होणार आहे कोणाकडे काय विषय घेऊन जावे हे कळत नाही आणि काल शरद पवार गैरहजर राहिले त्यामुळे पवार साहेबांना माहिती होते की याचं काय होणार नाही ते राजकीय हुशार आहे हे बघा लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आता मलाच सांगते पुढचं स्टोरी काल तुमच्याच सगळ्या चॅनलचे लोक जी जी उदाहरणं काल महाविकास आघाडीच्या ज्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिली तुमचेच संध्याकाळी चॅनल त्या त्या घरी गेले ते तुमच्या चॅनलवर दाखवण्यात आलं की अनेक ठिकाणी तो पत्ताच नव्हता त्या घरामध्ये लोकच नव्हती आणि ती जी काही नावं होती ती जागेवर नव्हती ते लोकं नव्हते पत्ते नव्हते मी म्हणत नाहीये हा डेटा व्हेरीफाय झालेला जा आहे तुमच्या चॅनल्सवर म्हणजे आम्ही जर कागदपत्र दाखवली तरी तुम्ही जाऊन व्हेरीफाय केलंच नाही याचा अर्थ मतदार यादीमध्ये होळ आहे का तर आहे हा फक्त आमचा आरोप नाही आहे डेटा ड्रिव्हन गोष्ट आहे आता त्यांना जर वास्तवतेत नाहीच जगायचं तर आता याचं आम्ही काय करू शकत नाही आणि शेवटी एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे त्यावेळी तुम्ही आता चिंता व्यक्त केली जाते भांडण होतात दिवस होतो आता दिवाळी पण येते परत अनेक निवडणुका येत आहेत आणि वेगवेगळ्या शहरात असं काही वातावरण तयार केले जाते हे कोण करते नेमकं तुम्ही बघताय ना कोण करतंय बोलणारे कोण आहेत तुमचं चॅनल दाखवत त्याच्यामुळे बोलणारे कोण आहेत किंवा त्यांना मतलब... खत पाणी घालणारं कोण आहे हे किंवा कुठल्या विचारात ते काम करतात हे तुमच्याच चॅनलवर ना रोज आम्हाला कळतं ना आम्हाला कसं कळणार आईल्या नगरमध्ये कोण काय बोलले हे तुम्ही दाखवता म्हणून आम्हाला कळलं पण सत्ताधारी पक्षातलेच ते आमदार आहेत त्यांच्याच पक्षाने त्यांना नोटीस दिलेली आहे याचा अर्थ अजित पवारांच्या आमदार सुद्धा पण हे दुर्दैव आहे की सातत्याने मला फक्त इलेक्शन येतील पण जातील पण एकदा ही जी व्हायची अंतर आहे किंवा ही कटुता जर वाढली तर ती कुठल्याही समाजाच्या हिताची नाही हा राष्ट्र आणि हाय देश आणि हे राज्य हे छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्याच विचारांनी चाललेलं आहे आणि शांततेनेच चाललेलं आहे त्याच्यामुळे माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती आहे की कटुता वाढवू नका आणि तुमचे हे जे वाचाळवीर आहेत त्यांना कृपा करून महाराष्ट्राच्या विकासासाठी महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी त्यांना आवरा अहिल्यानगर मध्ये काही दुकानावर भगवे झेंडे लावण्यात आले आणि अहिल्यानगर हिंदू मय झाले अशा प्रकारचे संदेश लिहिलेले आहेत तुम्ही एकीकडे एक आव्हान करताय मात्र राज्य सरकारची जबाबदारी नाही काही हो माननीय मुख्यमंत्री साडे अकराला ला पुण्यात येत हा प्रश्न त्यांना विचारा कारण का ते राज्याचे मायबाप आहेत ना मुख्यमंत्री आहेत राज्याचे त्यांच्यामुळे नैतिकतेने त्यांची जबाबदारी आहे सगळं उत्तर द्यायची करा कशाला कागदपत्रात अडकवता तसंच त्या शिवभोजन थाळीची परिस्थिती तीच आहे शिक्षकांची तीच आहे परवा एस टीचे लोक जेव्हा रस्त्यावर उतरले आंदोलन करणार म्हटल्यावर सरकारला जाग आली त्याच्यामुळे आंदोलन केल्याशिवाय या सरकारकडून न्याय मिळणार नाही किंवा दुर्दैव आहे पण सातत्याने ज्या पद्धतीने आत्महत्या या राज्यात वाटत आहेत हे सरकारचा आपण ते तुम्ही आत्महत्याचा उल्लेख केला हरियाणातलं आयपीएस पी एस ऑफिसरने आत्महत्या केली का तर केवळ तो दलित आहे म्हणून त्याला टॉर्चर केलं त्याला जर राहुल गांधी पण भेटले त्यांच्या परिवाराला काय माहिती घेतली तुम्ही काय हे सगळं प्रकरण जर आयपीएस पी सुसाईड करत असतील तर हे भयंकर आहे नाही चिंताजनक आहेच अर्थातच आणि मला असं वाटतं याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि जेव्हा पार्लमेंट आता नोव्हेंबरमध्ये सुरू होईल तेव्हा हे पुण्याचं जे पासपोर्टचं मोठं प्रकरण झालंय ड्रग रॅकेटचं ते आणि ह्या प्रकरणाबद्दल आम्ही केंद्र सरकारमध्ये डिस्कशन मागणार आहोत आणि ह्या मुद्द्यावर केंद्र सरकारनी लक्ष घालावं अशी आमची मागणी आहे काही मागितलं दुष्काळासंदर्भात एक अजून निधी शेतकऱ्यांना मिळालं नाही आहे मोठी घोषणा केली होती हेच तर सा मी सांगते की सरसकट कर्ज माफी आम्ही करू असे इलेक्शनच्या आधी म्हणले होते आम्ही सातत्याने मागणी करतोय की सरसकट कसले पंचनामे आणि काय तुमच्या चॅनलचा एक व्हिडिओ बघितला तर त्यांना कळेल सरसकटच जे काय आहे ते नुकसान आहे त्याच्यामुळे सरकार दिवाळी गोड करणार होतं अजून तरी पैसे आलेले मी आहे आणि कसली गोडी काळी दिवाळी आहे दुर्दैव आहे हे बोलावं लागत आहे सहकार hey, मंत्री म्हणतात की यांना हे लागले ना कर्ज माफ याचा मी जाहीर निषेध करते आणि मला वाटतं त्यांनी त्यांचा पालकमंत्रीपद पण बदलून घेतलेलं आहे मला वाटतं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने त्यांच्या मंत्र्यांना कामाकडे लक्ष द्या कामाचं मूल्यांकन करा असं सांगण्याची वेळ आलेली असं वाटतंय तसं त्यांनी संदेश सुद्धा दिलेला आहे सगळ्यांना त्यांचा अंतर्गत प्रश्न एक तर एक आणि भाजपमध्ये स्वतःचे किती बाहेरचे किती काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे किती ह्याचंच पहिलं सेग्रिगेशन करा मी जेव्हा जाते कधी फार कमी जाते मु महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये पण असेंब्लीमध्ये गेलं आणि बॅल्कनीतून बघितलं तर वाटत अरे भार भारतीय जनता पक्षाचे ओरिजिनल ज्यांनी संघर्ष केला तो विचार मांडला सतरंज्या उचलल्या भारतीय जनता पक्षातले खरे कार्यकर्ते निष्ठावान कार्यकर्ते त्या विचाराची निष्ठा असलेले कार्यकर्ते सहकारी नेते हे दिसतच नाही आता बाहेरचे सगळे दिसतात तिथे आलेले नवीन ताई तुम्ही ट्विट केले दिवाळी सोबत करणार नाहीये तर भावनिक साध आहे ही एक मिनिट सगळं भावनिक साध आहे ही की म्हणजे तुम्ही जो काही दुःखाचा डोंगर पवार परिवारावर कोसळला होता दादा पण म्हणाले की त्यामुळे करणार नाही पण आता पवार कुटुंब एकत्रित पण येणार नाही दिवाळी सणानिमित्त की करणारच नाही मागील काही दिवसांपासून पुण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे आपण जर बघितलं तर दोन हजार पंचवीस म्हणजे आता दहा महिने येतात सदतीस पोलिसांवर हल्ले झाले आहेत पोलिसच सुरक्षित नसेल तर पुणे शहरातले बाकी जनता सुरक्षित दिसत नाही हे माझ्या भाषणात म्हणाले की महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री जे ह्या राज्याचे गृहमंत्री आहेत ते ज्या जिल्ह्यामध्ये महिन्यातून आठवड्यातून दोनदा जातात तिथे अशी परिस्थिती असेल तर राज्यात काय आणि हा डेटा माझा नाही हा डेटा सरकारचा डेटा आहे की महारा बाबतीत दोन गोष्टी झालेल्या आहेत पुण्यामध्ये गुन्हेगारी प्रचंड वाढलेली आहे आणि या देशातलं सगळ्यात भ्रष्टाचारी शहर म्हणून पुण्याचं नाव आलं हा दोन्ही डेटा माझा नाही हा माझा आरोप नाही हे वास्तव आहे हे भारत सरकारने दिलेल्या रिपोर्टमधलं वास्तव आहे त्याच्यामुळे भ्रष्टाचारात पुढे आणि असुरक्षित असं भारत सरकार पुण्याबद्दल म्हणते पुण्याचं सांस्कृतिक मत... शहर विद्याचं माहेर घर अशी ओळख असणाऱ्या शहराचं अशा प्रकारे नामांकन होणं हे किती म्हणजे नाही नाही हे आहे आजचा सरकार आहे आघाडीचं जे सरकार आहे आज ही त्यांची जबाबदारी आहे ते आल्यापासूनच ना ते जेव्हा आमचं आधी सरकार होतं तेव्हा पुण्यात क्राईम नव्हता आजचा पुण्याचा क्राईम बघा किती वाढलेला आहे आणि पोलिसांवर हल्ले इथं कधी म्हणजे मला विश्वासच बसत नाही इथे पुण्या लॉ कॉलेज रोड जो चोवीस तास ज्याच्यावर जाग असते त्या लॉ कॉलेज रोडवर पोलिसावर हल्ला होतो त्याला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला लागलं तातडीने कुठली कुठलं म्हणजे काय भीती राहिलीच का नाही त्या वर्दीची कारण का मला महाराष्ट्राच्या पोलिसांच्या सगळे इतकं सुंदर बोलायचे आमचे मतभेद त्यांच्याशी होते पण मनभेद कधी नव्हते कारण का अतिशय उत्तम भाषा त्यांची भाषा करायची शैली ही आता भारतीय जनता पक्षामध्ये ही नवीन जी भाषा निघाली आहे ना ही धक्कादायक आहे आणि कुठली नवीन भारतीय जनता पक्ष आले मला कळत नाही बाबा हिंदीत एक प्रश्न आहे की आप चुनाव आयोग पास गे व केंद्र केंद्र की के तरफ जाण्या की कार्यकर्त्याला मारहाण केलेली किंवा त्या प्रकरणातले जे आरोपी आहेत म्हणजे मारणे आहेत ते ते सापडत नाहीत गेले सात आठ महिने झाले त्यांचा पुणे पोलीस शोध नाही नाही कोण सापडले सगळे पळूनच जातात सगळे मला वाटतं जगामधून पळून जायला सगळ्यात सोपं शहर पुणे झालेले पुण्यालाही देश सोडून जायचा पुण्याला या तुम्हाला इथून कुठला रूट नवीन काढलाय माहिती काढायला लागेल मी या सगळ्या गोष्टी माननीय अमित शहाकडे नेणार आहे कारण का हे नॅशनल सिक्युरिटीचे इश्यूज ड्रग रॅकेटस इथे खून इथे अजून महिलांवरचे अत्याचार इथे हुंडाबळी ज्या ज्या जो जो काय क्राई क्राईम आहे ना हे मी खूप जड अंतकरणाने म्हणते की तो पुण्यात आणि सगळ्यात जास्त भ्रष्टाचारी शहर म्हणून पुण्याचं नाव आले आणि डेटा माझा नाही आहे केंद्र सरकारचा डेटा पोलीस डिपार्टमेंटच अपयश आहे पूर्ण डिपार्टमेंटला जबाबदारी घ्यावी लागेल त्याची सामन्यामध्ये टीका केलेल्या सरकारवर हे सरकार बंद आणि मंद सरकार आहे बंद तर दिसतच आहे ना काही होतच नाही हे दुर्दैव आहे की एवढी मोठी सत्ता असताना ज्या पद्धतीने सर्वसामान्य गरीब कष्ट करणारं मग शेतकरी असू दे शिक्षक असू दे महिला असू दे या सगळ्यांवर जे अन्याय होत आहेत हे खूप दुर्दैवी आहे आणि ह्याच्यात महाराष्ट्राचं हित नाही आहे करोडो नोकऱ्या महाराष्ट्रातल्या दुसऱ्या राज्यात जात आहेत आता गुगलची एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट ती गेलीच ना आंध्राला ओके चिंताजनक आहे पुणे शहर क्राइम ही वाडला है वाड़ा। हिंदी में चाहेंगे। देवेंद्र फडणवीस जो दो दिन से अपोजिशन लीडर महाराष्ट्र के स्टेटमेंट दिया हमेशा रोते रहते हैं इनको देखिए एक सशक्त लोकतंत्र में एक को बोलने का अधिकार है कल जो जो डेटा महाविकास आघाड़ी ने दिखाया कल उसके बाद शाम को हर चैनल उस घरों में गया और हर चैनल ने दिखाया है कि जो आरोप प्रत्यारोप हो रहे वो सच है इनका झूठ पकड़ा गया है हर बार जब हम वोट चोरी की बात करते हैं तो ये वोट चोरी की जब बात होती है हम डॉक्यूमेंट्स दिखाते हैं ये हवा में तीर नहीं है हम डॉक्यूमेंट्स दिखाते हैं और हर घर आप गए हैं और एक एड्रेस पर लोग कई यहाँ एड्रेस है ही नहीं आधार कार्ड है ही नहीं कोई सौ साल का है उसका बच्चा पच्चीस साल का पता नहीं क्या क्या उन्होंने भरे हैं, फॉर्म कैसे भरे और इतनी टेक्नोलॉजी ए आई होने के कारण भी इतनी तरह से मैपिंग भी नहीं कर पा रही है सरकार तो इससे जुड़ा हुआ सवाल है कि यह सबका जाने वाली देना पाँच सौ महीने लेट गया मजा मनना है कि मतदार यादी पारदर्शकपणे झालीच पाहिजे आता पा, मतदार यादीत जर जा जागेवर नसेल तर सरकार इलेक्शन घेणार कसं हा प्रश्न नाही का होत मी जर बोर्डाची परीक्षा देणार असेल तर फॉर्म तर भरायला पाहिजे ना नॉर्मल साधी गोष्ट सांगा आपण जेव्हा बोर्डाच्या परीक्षेला बसतो तेव्हा फॉर्म भरावा लागतो की नाही फॉर्म मध्ये गडबड असेल तर परीक्षा कशी घेणार त्यांचं पाणीपत होऊ क्यों नहीं जा रहे सब मीडिया पर ही सब ये ट्रायल चल रहे हैं मीडिया पे कहाँ ट्रायल चल रहा है अब सब जगह से हो रहा है